नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गव्हाच्या टॉप पाच व्हरायट्या मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये प- सर्वप्रथम श्रीराम एकशे अकरा, शेतकऱ्यांची सर्वात अ, जास्त पसंत असलेली श्रीराम एकशे अकरा ही व्हरायटी. ओंब्याचे जर विचार केला तर ओंबी अशी लांब पडते आणि अ, अ, ते दाणा जो आहे गहू तो अ, मोठी साईज असते, त्याच्यामुळे उत्पन्न भरपूर निघते. बावीस ते पंचवीस क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन काढू शकता. त्याच्यानंतर अ, अंकुरची केदार ही व्हरायटी आहे. त्याचे अ, पिवळसर तुम्हाला गहू भेटेल आणि अ, ओंबी साईज लांब आहे, रोग पण त्याच्यावर कमी पडतोय आणि अ, ते खाण्याला एकदम चविष्ट, म्हणजे पोळी नरम पडते. त्याच्यानंतर तिसरी व्हरायटी श्रीराम तीनशे तीन आहे. हे उत्पादन अ, जर तुम्हाला भरपूर घ्यायचं असेल तर अ, खूप खास आहे. आणि त्याच्यानंतर अ, अजित एकशे दोन चौथीची व्हरायटी आहे आपली. अ, अजितची व्हरायटी खाण्याला एकदम उत्तम आहे आणि उत्पन्नाला पण आहे, त्याच्यामुळं ऑलराऊंडर व्हरायटी म्हणून ती अ, अ, भरपूर आपल्याकडे पेरली जाते. त्याच्यानंतर अ, महिकोची मुकुट ही व्हरायटी आहे. मुकुट अ, खा खाण्याला एकदम चविष्ट आहे आणि रोगाशी अ, रस्ट जो आहे त्याला कमी बळी पडतो. त्याच्यामुळं अ, जास्तीत जास्त लोकांनी या पाच व्हरायटीची लागवड करून उत्पन्न घ्यावे. धन्यवाद.